नमस्कार मित्रांनो, शिलाई मशीन फॉर्म भरणाऱ्या महिलांना 15,000 रुपये मिळणार नाही. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी सरकारने विविध योजना राबवल्या आहेत. पंतप्रधान विश्वकर्मा योजना समाजातील विविध 18 व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्याच्या पारंपरिक व्यवसाय करताना अर्थसहाय्य व्हावं यासाठी राबवली जात आहे. परंतु टेलर आणि गवंडी लाभार्थ्यांना प्रशिक्षण काळात प्रतिनिधी 500 रुपये विद्यावेतन प्रमाणपत्र आणि साधने घेण्यासाठी 15,000 रुपयांचा लाभ देण्यात स्थगिती दिली आहे आणि ती कशी दिली आहे हे आपण बघणार आहोत. PM Vishwakarma योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांनी श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्जदारांच्या तृतीय पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ दिला जातो. ग्रामीण आणि शहरी संस्थांसाठी पडताळणीसाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. ग्रामीण भागात पडताळणीसाठी जबाबदारी ग्रामविकास विभागाकडे आली आहे. त्यामुळे शहरी भागात प्रथम स्तरावरील पडताळणी कार्यकारी अधिकारी करतात. PM Vishwakarma योजना काय काय आहे विश्वकर्मा योजना हे आपण बघणार आहोत. PM Vishwakarma योजना समाजातील पारंपरिक व्यवसाय करण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत समाजातील सर्व जातींना प्रशिक्षणासह कर्ज कमी व्याजदर उपलब्ध करून देण्यात येत आहे. 2 टप्प्यात हे कर्ज दिले जाते आणि ते आपण बघणार आहोत. स्वतः रोजगार निर्माण करण्यासाठी बँकेमार्फत 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत कर्ज हमीशिवाय दिले जाते. यावरून 5% व्याज असून 3 लाख रुपये ही रक्कम 1 लाख व 2 लाख अशा 2 टप्प्यात दिली जाते. अर्ज करणाऱ्या व्यक्तीकडे त्याचे जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. योजनेचा लाभ फक्त भारतीय नागरिकांना मिळणार आहे. अर्ज करणारी व्यक्ती एकतर कुशल कारागीर किंवा कारिगिरी असणे आवश्यक आहे. गवंडी टेलरला स्थगिती याकडे आपण थोडं लक्ष देऊ. गवंडी काम व टेलरी काम करणाऱ्या व्यक्ती ही आधीच प्रशिक्षित आहेत. त्यामुळे या व्यक्तींना प्रशिक्षण देणे व साहित्य खरेदी करण्यासाठी लाभ देण्यात सध्या स्थगिती दिली आहे. प्रतिनिधी 500 रुपये विद्यावेतन याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एका आठवड्यापर्यंत मोफत प्रशिक्षण दिले जाते. याकरिता त्यांना 500 रुपये प्रतिदिन विद्यावेतन दिले जाते. प्रमाणपत्राकडे थोडं आपण लक्ष टाकूया. संबंधित लाभार्थ्यांना एक आठवड्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रशिक्षण प्रमाणपत्र दिले जाते. परंतु आता टेलर व गवंडी यांना हे प्रमाणपत्र देण्यात स्थगिती दिली आहे. व्यवसाय साधन करण्यासाठी 15,000 रुपयांचा लाभ याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. लाभार्थ्यांना प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना त्यांच्या पारंपरिक व्यवसायासाठी साधने किट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपयांची अर्थसहाय्य दिले जाते. अधिकारी म्हणतात PM Vishwakarma योजनेअंतर्गत टेलर व गवंडी यांना प्रशिक्षण काळात विद्यावेतन प्रमाणपत्र आणि साधने खरेदीसाठी लाभ देण्याबाबत स्थगिती आल्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले नाहीत, असे नगर परिषदेतील एका अधिकाऱ्याने सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.